रत्नागिरी आणि रायगड जिल्ह्याचे पालकमंत्री उदय सामंत यांचे बंधू किरण उर्फ भैया सामंत यांनी रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघातून आपण माघार घेत आहोत अशी पोस्ट केली होती. मात्र यावरती भाष्य करत आता पालकमंत्री उदय सामंत यांनी ही पोस्ट किरण सामंत यांनी भावनेच्या भरात केली असल्याची माहिती दिली आहे. आपले ज्येष्ठ बंधू किरण सामंत यांनी रात्री ही पोस्ट केली होती. त्यानंतर आपण त्यांच्याशी व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे स्वतः संपर्क साधला आणि त्यानंतर केलेली ही पोस्ट सोशल मीडियावरून त्यांनी काढून टाकली अशी माहिती मंत्री उदय सामंत यांनी दिली आहे. तरी नागपूरमध्ये पत्रकार परिषद संपन्न झाली. या पत्रकार परिषदेमध्ये उदय सामंत यांनी या पोस्टबद्दलची माहिती दिली आहे. इतकंच नाही तर आजही रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघावरती शिवसेनेचा दावा कायम आहे असं मोठं विधान देखील उदय सामंत यांनी केलंय. उदय सामंत यांच्या या विधानामुळे पुन्हा एकदा रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघात मोठा ट्विस्ट निर्माण झालाय. किरण सामंत हे माझे ज्येष्ठ बंधू आहेत, ते भावनिक आहेत. एकनाथ शिंदे यांची अडचण होऊ नये म्हणून त्यांनी माघार घेण्याची पोस्ट केली होती. मात्र यानंतर पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांच्या भावना तीव्र झाल्या होत्या. या सगळ्यांच्या भावना लक्षात घेऊन तसेच मतदारांची भावना, जनभावना लक्षात घेऊन किरण सामंत यांच्याजवळ आपण बोललो आहोत. शिवसेनेकडून आमच्याकडून एकच इच्छुक उमेदवार आहे, त्यामुळे आजही आमचा रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघावरतीचा दावा हा कायम असल्याचं उदय सामंत यांनी स्पष्ट केलंय. किरण सामंत हे जरी माझे मोठे बंधू असले तरी राजकीय निर्णय आम्ही कुटुंबात बसून एकत्र घेतो, ते भावना प्रधान आहेत. त्यांनी भावनिकदृष्ट्या ती पोस्ट केली होती. यानंतर ही पोस्ट काढून टाकण्यात आली असल्याची माहिती उदय सामंत यांनी नागपूर येथील पत्रकार परिषदेत दिली आहे.
देशामध्ये लोकसभेची निवडणूक सुरू आहे आणि 4 जूनला या सगळ्या निवडणुकींचा निकाल आहे. विदर्भातील काही जागा ह्या या निवडणुकीमध्ये पहिल्या टप्प्यामध्ये सामील आहेत. जी शिवसेनेकडे जागा आहे रामटेक, त्या रामटेक जागेच्या आढाव्यासाठी माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्या आदेशानुसार काल आणि आज मी रामटेक लोकसभा मतदारसंघाच्या दौऱ्यावर आहे. आदरणीय तुमाणे साहेब देखील पत्रकार परिषदेला उपस्थित आहेत. काल दिवसभर रामटेक आणि विशेषतः विदर्भातल्या सगळ्याच मतदारसंघाचा आढावा घेतल्यानंतर एक लक्षात आलं की विदर्भामध्ये ज्या 10 खासदारकीच्या जागा आहेत त्या 10च्या 10 जागा या महायुतीच्या निवडून येतील अशा पद्धतीचं चित्र संपूर्ण विदर्भामध्ये आहे.
विदर्भामध्ये असलेली उष्णता आपल्या सगळ्यांना माहिती आहे, राजकीय उष्णता देखील वाढलेली आहे. पण महायुतीच्या समोरचे जे सगळे उमेदवार आहेत हे निष्प्रभ झालेले उमेदवार आहेत, त्याच्यामुळे 10ही आमचे विदर्भातले उमेदवार हे फार मोठ्या मताधिक्यानं निवडून येतील. आणि माननीय नरेंद्र मोदी साहेबांचा जो संकल्प आहे 400 पारचा, त्याच्यामध्ये विदर्भाचे हे 10ही उमेदवार असतील याची पूर्ण खात्री व्यासपीठावरच्या आमच्या सगळ्याच आमच्या मित्रपक्षाच्या आणि महायुतीच्या पदाधिकाऱ्यांना आहे. काल आढावा घेत असताना अजून जे जाणीवपूर्वक आमच्या लक्षात आलं की रामटेकच्या जागेच्या संदर्भामध्ये प्रमाणपत्र जे रद्द झालेलं आहे महायुतीच्या समोरच्या उमेदवाराचं, काल पूर्ण त्या मतदारसंघाचा दौरा केल्यानंतर एक लक्षात आलं की हे पूर्णतः काँग्रेसनं केलेलं षडयंत्र आहे. एक महिला भगिनी उभी करायची, तिचं स्वतःचं सर्टिफिकेट आहे की नाही हे देखील राष्ट्रीय पक्षानं बघायचं नाही, तिला उभं करून तिचं प्रमाणपत्र रद्द होणार आहे हे माहिती असताना देखील निवडणुकीच्या प्रोसेसमध्ये त्यांना आणायचं आणि प्रमाणपत्र रद्द झाल्यानंतर त्याचं खापर विरोधकांवर फोडायचं, ही एक स्ट्रॅटेजी करून काँग्रेसनं त्या महिला भगिनीचा आमच्या फॉर्म बाद केला. परंतु जी काल मला माहिती मिळाली, आपल्याला देखील माहिती असेल, माझ्यापेक्षा आपल्याला चांगलं माहिती असेल की त्यांचा फॉर्म भरल्यानंतर तातडीनं एबी फॉर्म हा नागपूरमध्ये आलेला होता. तो कोणाकडे आला होता, तो काँग्रेसच्या कुठच्या आमदारांकडे होता, कुठच्या नेत्याकडे होता, हे माझ्यापेक्षा तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. मग जर आपला उमेदवार हा डिस्क्वालिफाय होणार आहे माहीत होतं, तर नाहक उमेदवाराची बदनामी करण्यासाठी निवडून येणं न येणं हा नंतरचा प्रश्न आहे, परंतु महिला भगिनीला आम्ही तिकीट दिलं आणि तिचं प्रमाणपत्र रद्द झालं, याचं खापर विरोधकांवर फोडायचं ही रणनीती करून काँग्रेसनं जाणीवपूर्वक त्यांचा फॉर्म बाद होणार आहे माहीत असताना देखील त्यांना उमेदवारी दिली आणि उमेदवारी दिल्यानंतर देखील पर्यायी एबी फॉर्म हा नागपूरमध्ये त्यांनी तयार ठेवलेला होता. आणि हे मी सांगत नाहीये, म्हणजे हे मी शिवसेनेचा किंवा महायुतीचा मंत्री आहे म्हणून मी काही सांगत नाही, परंतु काल लोकांकडनं जे मी ऐकलेलं आहे, विशेषतः महिला भगिनींकडनं जे मी ऐकलेलं आहे, त्यांनी मला स्पष्ट सांगितले की हा एक कुटील डाव होता आणि तो काँग्रेसचा होता. परंतु ह्या सगळ्या गोष्टी घडल्यानंतर देखील वातावरण मात्र नक्की असं आहे की महायुतीचेच उमेदवार फार मोठ्या मताधिक्यानं विजयी होतील आणि फरक हा फार मोठा असेल. मला विशेषतः आपल्या साक्षीनं तुमाणे साहेबांना देखील धन्यवाद दिले पाहिजेत.